हॅलो, नमस्कार. काय तुमचा खांदा दुखतो आहे? stiffness जाणवतो आहे? मग आज जी मी पाच योगासनं सांगणार आहेत ती तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरतील. पहिलं आसन असेल ताडासन. दोन्ही हात वर उचलून सौम्य ताण द्यायचा आहे आणि यामुळे काय होणार आहे, तुमच्या खांद्याचा stiffness कमी होणार आहे. हे आहे गोमुखासन. इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे एक हात वरून पाठीमागे न्यायचा आणि दुसरा हात खालून न्यायचा आणि दोन्ही हातांची बोटं पकडायची आहेत. यामुळे काय होणार आहे, तुमचे खांद्याचे स्नायू लवचिक होणार आहेत आणि मग हळूहळू तुमचा stiffness कमी होईल. पुढचं आसन आहे बघा गरुडासन. दोन्ही हात एकमेकामध्ये गुंडाळून खांद्याला सौम्य स्ट्रेच द्यायचा, तुम्हाला सहन होईल एवढाच. याने सुद्धा तुमचा खांदा लवकर मोकळा होईल. त्यानंतर तुम्ही जे आसन बघत आहात ते आहे पश्चिम नमस्कारासन. हात पाठीमागे नमस्कार स्थितीमध्ये नेऊन खांद्यांची हालचाल वाढवायची आहे. त्यानंतर पाचवं आसन आहे हस्त उत्तानासन. हात वर नेऊन त्याला मागे ताण द्यायचा आहे, त्यामुळे रक्ताभिसरण सुधारतं. दररोज ही पाच आसनं नियमित करा आणि खांद्याला पुन्हा मोकळेपणा द्या. स्टे हेल्दी, स्टे हॅपी आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.